महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांग.
आपणाला त्यांनी परमिशन बोलावून द्यायचं आहे, मग त्यांनी आपणाला परमिशन द्यावं का देऊ? आमचा मोर्चा ठरलेला आहे आणि आम्ही आलं नाही हे तुमच्या वरिष्ठ
करा मग तसंच बोला मग.
झाले तर हे उद्या नोकरीला पात्र होण्यासाठी कॅरेक्टर सर्टिफिकेटला अडचण येते याची जाणीव आहे, म्हणून आम्ही अत्यंत शांततेच्या मार्गाने आम्ही हे आंदोलन करतोय. त्याच्यामुळे हे मुख्यमंत्र्याचे लाडके भाऊ, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीची हे कसं मग आंदोलन बेशिस्त करतात आणि शांततेनं टाचणी पडेल असा आवाज राहील, काहीच टेन्शन नाही सर. आम्हाला शासनाकडला न्याय्य मागणा पद्धतीनं भांडण करून आम्हाला ते न्याय पदरात पाडून द्यायचं. Yes sir. चला.
सर, प्रशासनाने तुम्हाला मंजुरी दिली का आता काढायला?
हो, दिली दिली.
दिले ना?
आता त्यांनी तयारी झालेली आहे त्यांच्या मनाची.
बर.
त्यांनी आमचं आंदोलन मोडून काढायचा प्रयत्न केला, पण आमच्या लोकशाही मार्गाने जे काही आम्ही त्यांच्या पुढे आमची भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेपुढे त्यांना निरुत्तर व्हावं लागेल.
अच्छा.
करून तुम्ही तरुणाला तरुणीला त्यामुळं ज्या लाडक्या बहिणीमुळं राज्यात सत्ता आलेली आहे त्या लाडक्या भावाला आणि त्या लाडक्या बहिणीला आज तुम्ही 11 महिन्याचं प्रशिक्षण झाल्यानंतर पुन्हा प्रशिक्षित बेरोजगार करत आहात. या प्रशिक्षित बेरोजगार होणाऱ्या युवकांचा आज एल्गार क्रांती चौक छत्रपती संभाजीनगरमधून विभागीय आयुक्त कार्यालयावर असा विराट बोंबाबोंब मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की आम्हाला कायमस्वरूपी नियमित रोजगार भेटला पाहिजे आणि आमच्या मानधनामध्ये दुप्पट वाढ झाली पाहिजे, या मागणीकरता हा आजचा मोर्चा.
नाव सांगा तुम्ही.
मी बालाजी पाटील चाकूरकर या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा राज्याचा प्रमुख आहे. हे आमचे प्रकाशदादा साबळे हे आमच्या राज्याचे प्रमुख आहे.
दुपारी 2:30ला अजून एक आंदोलन आहे.
आता आपण एक 10-15 मिनिट आपल्या गेटचं बोलण्यापेक्षा काही लोक इथं बोला, काही तिथं बोलते जरा.